भाजपात 70 पार उमेदवारीला नकार. महाराष्ट्रातही राबवणार कर्नाटक फॉर्म्युला. रामदास तडस, सुभाष भामरेंची उमेदवारी धोक्यात. आगामी लोकसभा निवडणुकीत नव्या चेहऱ्यांना संधी देण्यासाठी भाजप नवा फॉर्म्युला राबवणार आहे. त्यानुसार 70 पेक्षा अधिक वय असलेल्या आणि 3 टर्म खासदार असलेल्या नेत्यांना लोकसभा निवडणुकीत उमेदवारी देऊ नये असा फॉर्म्युला कर्नाटक भाजपनं सुचवला आहे. कर्नाटकमध्ये सध्या भाजपचे 25 खासदार आहे. हा फॉर्म्युला लागू केल्यास 25 पैकी 11 विद्यमान खासदारांची तिकीटं कापली जाण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री सदानंद गौडा यांच्यासह GM Siddeshwar, Ramesh Jigajinagi, BN Bachegowda, Mangala Angadi, GS Basavaraj, V Srinivas Prasad, Y Devendrappa आदींचाही समावेश असल्याचं समजतंय. दरम्यान हा फॉर्म्युला केवळ कर्नाटकपुरता मर्यादित नसेल तर महाराष्ट्रासह देशभरात लागू करण्यात येणार असल्याचीही चर्चा आहे. तसं झाल्यास महाराष्ट्रातून दोघा विद्यमान खासदारांचा पत्ता कट होण्याची भीती आहे. माजी मंत्री सुभाष भामरे आणि रामदास तडस यांचं वय 70 वर्ष आहे. त्यामुळे हा फॉर्म्युला राबवल्यास भामरे आणि तडस यांची उमेदवारी धोक्यात येण्याची शक्यता आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत माजी लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी स्वतःहून निवडणूक न लढवण्याची घोषणा केली होती. 70 पेक्षा जास्त वय असलेल्यांना तिकीट नाकारण्याची चर्चा त्यावेळेसही भाजपमध्ये होती. आता पुन्हा एकदा तशीच शक्यता आहे.
याआधी वयाची 70 पार केलेल्या बड्या नेत्यांची रवानगी भाजपनं मार्गदर्शक मंडळात केली आहे. आता हाच निकष खासदारकीसाठीही लावला जाणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळं हा फॉर्म्युला फायनल झाल्यास राजकारणातून भाजपचे बडे नेते कायमचे रिटायर होतील. कृष्णात पाटीलसह bureau report, Zee media, Mumbai.